एवढं ध्यान देऊन काय बघायला भावा मोबाईलमध्ये?
काय नाही रे, माझ्या मोबाईलमध्ये नुसते बैलाचे व्हिडिओ आलेत, बैलाचे बैलाचे पोरीचे व्हिडिओ बघा बघायच्या वयामध्ये मी बैलाचे व्हिडिओ बघायलो.
हम्म.
सगळे बैल बैलाचेच येलीत. काय झाले काय नाही, काय इंस्टाग्रामला काय असं समजत का की अं, ह्याला कोणते व्हिडिओ पाहिजेत काय नाही, तसं हं.
त्याला काही समजत नाही, पण त्या बैलाला समजलं काही की बघायला ती पण.
मग नु- नुसते या बैलाचेच व्हिडिओ आले तर काय करावं काय नाही म्हणलं, काहीतरी माणूस नवीन बघायचा प्रयत्न करतोय, मग गटच नाही येणार झालीत ना ती माझ्या पेजला तर येणार झालीत.
येत नाही, येत नाही.
काय मिस्टेक काय झाली बघायला लागेल मला एकदा.
दुसऱ्याचा मोबाईल घेऊन बघायची.
इंस्टाग्राम आता काय करू, डिलीट करू. पोरी सोरीचे व्हिडिओ बघायचा वय हाय, पहिल्याची दिलीत मला नुसती. काय सांगू तुला. हो आला बघा तुला, जाऊ दे बा.
आवाज कसा आहे ना?
सायलेंटवर आहे रे मोबाईल, कमी आवाज आहे.